अंध मुलगा आणि डोळस मुलगी म्हणजे कल्पना करायलाच खूप भारी तर वाटतं, पण ते जगाच्या दृष्टीने विलक्षण असतं खूप सारं ते.
हो हो हो, खरंय, बरोबर.
किंबहुना काही अशा मुली असतात ज्या म्हणजे बघायचं म्हणून बघतायत किंवा लिहायचं म्हणून लिहितात, कामासाठी येतात आणि जातात. लेखनिका संदर्भात तुम्ही कादंबरीमध्ये प्रसंग मांडला आणि लेखनिकाच्याच मदतीने त्यांचं प्रेम उमललं नाही का?
हो हो.
हा, ती लेखनिक म्हणून आली होती आणि मग ते त्यांचं प्रेम जे काय ते फुललं.
हो हो, बरोबर.
मग तुमचं पण असं काही आहे का प्रेम असं उमललेलं काही?
<laughs>
<laughs> आणि असेलच नेमकं, म्हणजे असं खरंच वाटतं की कविता, गझलकार, गझलकार म्हणजे तर बाबा काय प्रेमात बुडालेला फार आणि त्या म्हणजे प्रेमातून बुडून निघालेला एक व्यक्ती वाटतो गझलकार म्हणजे.
<laughs>